चंदगड तालुक्यातील गुळंब इथं खड्ड्यात अडकलेल्या गव्याची सुखरूप सुटका. वनविभागाच्या रेस्क्यू टीमनं ट्रॅक्टर आणि ग्रामस्थांच्या मदतीनं गव्याला दिलं जीवदान. परिसरात वन्यप्राण्यांच्या वाढत्या वावरामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. चंदगड तालुक्यातील गुळंब इथं एका खोल शोष खड्ड्यात अडकलेल्या गव्याची वनविभागाच्या तातडीच्या कारवाईमुळे सुखरूप सुटका करण्यात आली. दोन दिवसांपूर्वी अर्जुन दळवी यांच्या घरामागील शोष खड्ड्यात गवा अंदाज न आल्यानं अडकला होता. खड्डा खोल असल्यामुळं गव्याला बाहेर पडता येत नव्हतं आणि सकाळी त्याच्या जोरदार आवाजानं ग्रामस्थांचं याकडे लक्ष गेलं. गावकऱ्यांनी तातडीनं वनविभागाच्या रेस्क्यू टीमला माहिती दिली. वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे यांच्या नेतृत्वाखाली वनकर्मचाऱ्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. ग्रामस्थांच्या सहकार्यानं आणि ट्रॅक्टरच्या मदतीनं गव्याला हळूहळू बाहेर काढण्यात आलं. पहाटेच्या सुमारास सुरू झालेल्या या बचाव मोहिमेत स्थानिकांनीही मोठ्या प्रमाणावर मदत केली. भला मोठा गवारेडा अगदी जवळून पाहण्याचा अनुभव ग्रामस्थांना मिळाला. वन विभागाच्या टीमनं गव्याची सुखरूप सुटका करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडलं. ही मोहीम वनपरिक्षेत्र अधिकारी प्रशांत आवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या बचाव मोहिमेत रेस्क्यू टीमचे प्रदीप सुतार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. गुळंब आणि परिसरात वन्य प्राण्यांचा वावर वाढल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वनविभागानं गव्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवावं आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.